नमस्कार, Awaj Indiaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभागाचे वरिष्ठ लिपिक आणि कास्ट्राईब संघटनेचे लिपिक विभागाचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष nageshkamble sir. एकूणच त्यांनी कास्ट्राईब संघटना आणि एकूणच शिक्षणाचा त्यांचा आम्ही आढावा घेणार आहोत. नुकतंच आपण 31 जानेवारीला आदर्श मूकनायक या पुरस्काराने आपण अनेक मान्यवरांना सत्कार करणार आहोत. या सत्कारानिमित्त त्यांच्या जीवन कार्याचा आपण आढावा घेत आहोत. माझ्यासोबत आहेत नागेश सर. नमस्कार सर.
नमस्कार.
Awaj Indiaमध्ये आपलं स्वागत आहे. एकूणच तुम्ही कास्ट्राईब संघटनेमध्ये काम करत असताना कोणकोणत्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केले किंवा जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना कशा पद्धतीने संघटनेचं कार्य करता?
जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये मी आता कार्यभार घेतलेला आहे. एक वर्ष झालं माझ्या कार्यभाराला. त्या दरम्यान जी कर्मचाऱ्यांचे जे प्रमुख पदोन्नतीबाबतचे प्रश्न होते, मागासवर्गीयांचा जो नवीन तो GR झाला आहे खुल्या प्रवाहातून, त्या संदर्भात आम्ही संघटनेमार्फत ह्यांना मंत्रालय मुंबई तसंच माननीय उच्च न्यायालय मुंबई व सर्वोच्च न्यायालय येथे विविध प्रकारची याचिका आम्ही दाखल केलेल्या आहेत. त्याबाबतीचा निर्णय पण झालेला आहे त्या याचिकेचा, परंतु शासनाकडे याचा अजून काय शासन निर्णय निघालेला नाही. त्या संदर्भात आमचा शासनाबाबतचा पत्रव्यवहार सुरू आहे. त्याबाबतचा पण निर्णय आमचा अलायदा होणार आहे.
जिल्हा परिषदेमध्ये कास्ट्राईबचे किती लोक आहेत आणि त्यांना त्यांच्या विविध प्रश्नांना तुम्ही कसं सामोरं जाता?
आत्ता आमच्याकडे तरी माझ्याकडे 125 कर्मचारी आमचे मागासवर्गीयाचे आहेत, म्हणजे लिपिकवर्गीय संवर्गाचे. त्यांच्या बाबतीतचे जे सध्या आमच्याकडे सध्या तो कर्मचारी उपलब्ध आमच्याकडे आहे आणि त्यानुसार त्यांच्या बाबतीतचे जे अडीअडचणीचे जे त्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही सीओंच्याकडे किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी खातेप्रमुख यांच्याकडे आम्ही मांडत असतो.
एकूणच तुम्ही आता जिल्हा परिषदेमध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहात. तुमच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल? तुम्हाला बॅकग्राऊंड कसं लागलं आणि शिक्षणाचं तुमचं शिक्षण ते नोकरीपर्यंतचा प्रवास कसा झाला?
माझा जन्म माझा जन्म मुळात झाला नरंदे. माझे वडील हे प्राथमिक शिक्षक होते, नरंदेमध्ये होते. त्यानंतर आमचा पाचवी ते माझा पहिली ते पाचवी शिक्षण हे विद्यामंदिर नरंदे येथे झाले. त्यानंतर माझं जे पाचवी ते दहावी ते शिक्षण MG Shah Vidyamandir Bahubali येथे झाले. आणि त्यानंतर माझं उच्च शिक्षण हे 11वी 12वी हे बाळासाहेब खर्डेकर पेडवाडगाव येथे झाले. आणि नंतर माझं त्यानंतरचं जे BAचं शिक्षण आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज पेडवडगाव व जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर येथे माझं शिक्षण झालेलं आहे.
आपण कास्ट्राईब संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहात. एकूणच बाबासाहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीशी आपण निगडीत आहात. एकूणच बाहेर जे काही वातावरण चाललेलं आहे, किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अजून रुजले पाहिजे किंवा कितपत रुजलेले आहेत आणि रुजावेत जास्तीत जास्त प्रमाणात, आंबेडकरी समाज व्हावा या पद्धतीनं तुमचं काय मत आहे?
बाबासाहेबांचे जे योगदान आहे अजून देशाला कळालेलंच नाही. त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत ज्या स्त्रीमुक्तींचा जो मार्ग होता, परत जो ह्याला मागासवर्गीयांना जे शैक्षणिक दार खुले केलं आहे त्यांच्यासाठी, हे बाबतीत जे कार्य आहे ते हे लोकांना अजून बाबासाहेब पूर्ण कळलेलेच नाही. फक्त त्यांना काय, फक्त ते मागासवर्गीयांचे नेते असंच अजून त्यांची ओळख आहे आणि ती काय ओळख त्यांची अजून पुसलेली नाही आहे. त्यामुळं हे जे चाललेलं आहे आता वातावरण, हे काय आता आपल्याच्या म्हणजे मागासवर्गीय समाज किंवा इतर ज्या दृष्टिकोनाने अनुकूल नाही आहे.
बाबासाहेब सर्वांना समजावेत यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
बाबासाहेब आता ह्याच्यामध्ये जनजागृती ह्यापूर्वी पण झालेलीच आहे. आता बाबासाहेबांनी राजघटना एवढी लिहिलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त हा मोठा आरसाच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तर आपण त्या लोकांना दुसरा कुठला आरसा जाऊन दाखवू शकत नाही. राजघटनाची मोठा आरसा आहे.
जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही बाबासाहेब यांचा विचाराचे जागरण करत आहात किंवा आपल्यातली जे काही आंबेडकरी समाज आहे, विविध बहुजन वर्ग आहे, त्यांच्या समस्या तुम्ही कॅस्ट्राईबच्या माध्यमातून सोडवता, या व्यतिरिक्त गाव पातळीवर किंवा तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आंबेडकरी चळवळ पुढे जाण्यासाठी आपली कशा पद्धतीने मदत होते?
आता मी माझी एक स्वतः मी ज्या कॉलनीत राहतोय त्याच्यामध्ये आम्ही एक NGO लहानशी छोटी चालू केली होती. त्या माध्यमातून आम्ही जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना मी माझ्याकडून वैयक्तिक शैक्षणिक साहित्य, नंतर त्यांचे जे पुस्तके ह्यांचा मी तो एक वर्षाचा खर्च उचलत होतो. पण आता ते NGO जे आमचे होते जे ज्येष्ठ, त्याच्यामध्ये ते जरा ड्रायव्हर झाल्यामुळं ते आता मी एकटाच ते काम करत आहे. ते जे गरजू विद्यार्थी आहेत, मागासवर्गीय आहे किंवा ज्यांना शिक्षणाची खरोखरच गरज आहे, ज्यांना पुस्तके मिळत नाहीत, वह्या मिळत नाही, ते त्यांना माझ्या वैयक्तिक मी ते त्यांना देतोय. आणि आपलं जे बाबासाहेब आंबेडकरांचे संस्कार मंडळ आहे तिथं स्पर्धा परीक्षेला जे मुलं असतात तिथं जे पुस्तकं अवेलेबल नाही आहेत ते पण मी त्यांना द्यायचा माझ्या दृष्टिकोनाने मी त्या प्रयत्न करत असतो.
कास्ट्राईब संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कार्यरत आहात. यापुढे सुद्धा अनेक बहुजन कर्मचाऱ्यांच्यावर अन्याय होत असेल किंवा एकूणच तुमच्याकडे कामगार वर्ग यावा यासाठी काय आवाहन कराल तुम्ही? कास्ट्राईब संघटना काय आहे, नेमकं ही कशा पद्धतीने कार्य करते याच्याबद्दल काय सांगाल?
आता ही कास्ट्राईब संघटना ही आमची फार जुनी संघटना आहे, याला पूर्ण शासन मान्यता आहे. जे मागासवर्गीयांच्यावर जे कुठले त्यांचं सामाजिक त्यांचं शोषण होते किंवा आपल्या शासकीय सेवेमध्ये त्यांच्या अन्याय होते, त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या संदर्भाच्या जे काम आहे ते कास्ट्राईब संघटना करते.
आणि जे कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबतचं ही कास्ट्राईब संघटना झगडत आहे आतापर्यंत. कास्ट्राईब संघटना जे जे आहे ती कोणत्याही संघटनेला अद्यापर्यंत जेवढी मान्यता नाही तेवढी कास्ट्राईबला आपला मान्यता आहे. आणि जी शासन दरबारी कास्ट्राईबला इतका मान आहे की मुख्यमंत्री साहेब सुद्धा आपल्याला ती तारीख पटकन देऊ शकतात, अशी कास्ट्राईबची मुळात ताकद आहे.
नक्कीच आपल्या मुलाखतीतून आपला शैक्षणिक प्रवासापासून गावापर्यंत सुद्धा NGOच्या माध्यमातून तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना दत्तक घ्यायचं काम केलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा कास्ट्राईब संघटनेच्या माध्यमातून बहुजन कर्मचाऱ्यांना न्याय देण्याबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसुद्धा पसरवण्याचं किंवा प्रचार करण्याचं काम करत आहात. आपल्या यापुढील कार्यास आमच्या शुभेच्छा असतील. धन्यवाद.
Thank you.
Jai Bhim.
Jai Bhim.